नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे छत्रपती केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात दशमिंद केसरी बकासुर मित्रांनो सकाळीच दाखल झाला होता आणि मी अपडेट दिली होती की बकासुर गट क्रमांक 4मध्ये किंवा गट क्रमांक 6मध्ये आपला पालतन दिसेल. तर मित्रांनो, आज बकासुर गट क्रमांक 4मध्येच गट क्रमांक 6मध्ये पळाला आणि मित्रांनो, सोबत बकासूरचा पायरा होता तो चंदर. मित्रांनो, या गटात ही एकच गाडी पळाली आणि चांगला असा स्पीड लागला आहे गाडीला चंदरच्या आणि बकासूरच्या आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. आणि मित्रांनो, आज पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेलसुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. तो गट क्रमांक 11 किंवा 12मध्ये आपला पळताना दिसेल. आज कॉकटेलचा मित्रांनो पायरा आहे मानगरकरांचा वादल, एक टॉपचं नियोजन आहे. तसंच मित्रांनो, आज बकासूरच्या गाडीवर बबलू चाचा खूप दिवसांनी बसले होते, त्याच्यामुळे खूप बरं वाटलं. कारण मला वाटतं चाचांच्या पायाला थोडी दुखापत होती, परंतु आज चाचाने सुद्धा जबरदस्त अशी गाडी अकलली, चांगली अशी ड्रायव्हिंग केली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी.